लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता कोर्टामध्ये भावना आणि सगळेच जण प्रकाशची वाट बघत असतात. प्रकाश साक्ष द्यायला तयार झालेला असतो, परंतु त्याला पुन्हा अधिराज आणि गाडे पाटलांनी धमकावलेलं असतं. त्याच्यामुळे तो कोर्टामध्ये येतो, परंतु तो फिरवून साक्ष देतो, जेणेकरून व्यंकी चांगलाच आतमध्ये अडकला जाणार आहे. आणि हे पाहून भावना आणि सिद्धूला खूप संताप आलेला असतो. भावना रागारागाने त्याच्या घरी पोहोचते. तिथं गेल्यानंतर ती प्रकाशला जाब विचारते की माझा भाऊ तुझ्यामुळे आतमध्ये अडकलेला आहे आणि तुला त्याची दयामया येत नाही का? तू अशी का साक्ष फिरवलीस? त्यावेळेस प्रकाश म्हणतो की मॅडम, मी साक्ष देणारच होतो, पण त्या लोकांनी मला आरतीला जीवे मारण्याची धमकी दिली, त्याच्यामुळं मी माझी साक्ष फिरवलेली आहे. आता सिद्धू आणि भावना प्रकाशकडून खरं खरं वधून घेण्यामध्ये यशस्वी होतील का हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. इकडे आता जयंतने ते मेमरी कार्ड तर मिळवलेलं असतं, पण ते मेमरी कार्ड त्याने चालवून पाहिलेलं असतं, पण ते डॅमेज झालेलं असतं. त्याने एका व्यक्तीला सांगितलेलं आहे की ते मेमरी कार्ड मला रिपेअर करून हवं आहे, पण त्या व्यक्तीने सांगितलेलं असतं की मेमरी कार्ड आता डॅमेज झालेलं आहे, त्याच्यावर कोणीतरी पाय दिलेला आहे, ते जमिनीवर सुद्धा क्रॅश झालेलं आहे, त्याच्यामुळे ते आता नीट होऊ शकत नाही आहे. याचं जयंतला प्रचंड वाईट वाटत असतं आणि त्यातच त्याने आता विश्वाला बोलवून घेतलेलं असतं, कारण की विश्वा हा जान्हवीच्याच कॉलेजला होता हे जयंतला माहिती होतं. त्यानंतर जयंत विश्वाला म्हणतो की मिस्टर देशमुख, मला तुमच्याशी थोडंसं पर्सनल बोलायचं आहे, म्हणून मी तुम्हाला इथे गार्डनमध्ये भेटायला बोलवलेलं आहे. विश्वाला थोडं संशय आलेला असतो की जयंत आता आपल्याशी नेमकं काय बोलणार आहे. जयंत पुढे म्हणतो की माझी मिसेस जानू हिचा एक कॉलेजमध्ये असताना खूप जवळचा अगदी क्लोज मित्र होता. मला त्याचं नाव माहिती नाहीये, परंतु माझी जानू त्याला प्रेमाने मॅड म्हणायची. तर तुमच्या तो ओळखीचा आहे का? मला त्याच्याबद्दल थोडीशी माहिती हवी आहे. हे सगळं जयंतच्या तोंडून ऐकून विश्वा विश्वाला खूप मोठा धक्काच बसलेला असतो की जयंत हे असं कारस्थान काय करत आहे म्हणून. काय आता विश्वा जयंतला काय उत्तर देणार हे पाहणं खूप रंजक.